स्वप्न पूर्ण झाले नाही म्हणून रडायचं नसतं, स्वप्न पूर्ण झाले नाही म्हणून रडायचं नसतं, रंग उडाले म्हणून चित्र फाडायचं नसतं. फक्त लक्षात ठेवायचं असतं की सगळं काही आपलं नसतं. कदाचित आपल्या दुःखात दुसऱ्याचं सुख असतं. हव्या असलेल्या गोष्टी माणसाला मिळत नाही, पण नको असलेल्या गोष्टी माणसाला का घातल्या जातं याचं फार सुंदर उत्तर सुरेश भटांनी दिलं आहे. आयुष्य छान आहे थोडं लहान आहे, आयुष्य छान आहे थोडं लहान आहे, रडतोस काय वेड्या लढण्यात छान आहे. काट्यातही फुलांची झुलती कमान आहे, काट्यातही फुलांची झुलती कमान आहे, उचलून घे हवं ते ये दुनिया दुकान आहे, आणि जगणं निरर्थक म्हणतो तू बैमान आहे, तू बैमान आहे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्रेया अर्चना निकंठ थुटे, वर्ग आठवीचे विद्यार्थिनी, आज तुमच्यासमोर विषय मांडत आहे इतिहासातून नेमकं घ्यावे काय. खरं तर विषयाची सुरुवात करत असताना मला असा एक प्रश्न पडला की इतिहास म्हणजे नेमकं काय? तर इतिहास म्हणजे भूतकाळात घडलेल्या घटना क्रमबद्ध व सुसंगत रीतीने मांडणी होय. The more you sweat in practice the less you bleed in war. प्रयत्न करत राहा मित्रांनो, प्रयत्नांना घाबरू नका, कारण अंतिम सत्य हेच आहे की जर तुम्हाला लखलखता सूर्योदय पाहायचा असेल तर काळरात्रीला सामोरं जावं लागेल. आपल्या भारत देशाच्या इतिहासामध्ये अनेक अशा घटना आहेत ज्यामधून काही गोष्टींची शिकवण घेण्याची आपल्याला गरज आहे. आधी पूर्ण कुटुंब एका जागी राहायचं आणि जर कुटुंबामधील एकाला जरी त्रास झाला तर पूर्ण कुटुंब त्याच्याजवळ यायचं. पण आता बघितलं तर काय, तर आता एका घराचे दोन घरं झाले आहे, एका घरात दोन चुली उभारलेल्या आहे. आणि आधीचे जीवन जगण्याची पद्धत पण खूप छान होती. जर आपण त्या पद्धतीने जीवन जगलो तर आज आपल्याला अनेक बिमारींसोबत लढावं लागणार नाही. आज आपल्याला अनेक बिमारींसोबत लढावं लागत आहे. यामागचं कारण असं की आधी लोक सकाळी पाच वाजता उठायचे आणि स्वतःचे कामं स्वतः करायचे, पण आता डिजिटल टेक्नॉलॉजीमुळे कोणतेही स्वतःचे काम स्वतः करत नाही, त्यामुळे त्यांना अनेक बिमारींसोबत लढावं लागत आहे. तर मग आपण यामधून अशी शिकवण घेतली पाहिजे की स्वतःचे कामं स्वतः केले पाहिजे आणि आधीच्या काळामधून एकत्र कुटुंब राहण्याची एकत्र कुटुंब राहण्याची पद्धत घेतली पाहिजे. आणि इतिहासातील महान समाज सुधारक यांचा इतिहास बघितला तर आपल्या डोक्यात छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी, ज्योतिबा फुले असे महान समाज सुधारक येते. आणि इतिहासाचं नाव घेतलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास नाही आला असं तर कधी होणारच नाही. फुलांचा इतिहास कळ्यांनी लिहिला, फुलांचा इतिहास कळ्यांनी लिहिला, फुलांचा इतिहास कळ्यांनी लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्यांनी लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्यांनी लिहिला. आणि आज आम्ही स्वाभिमानाने जगतो कारण आमचा इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांनी घडविला, छत्रपती शिवाजी महाराजांनी घडविला. शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये स्त्रियांचा आदर करणारे लोक होते. कधीही ते स्त्रियांवर वाकडी नजरेने बघायचे नाही. एक महान इतिहासकार, मोगल इतिहासकार खाफिल खान लिहितात, जसा मुलगा आईशी वागतो, जसा मुलगा आईशी वागतो, बहीण भाव भाऊ बहिणीशी वागतो, तसे शिवाजी महाराज स्त्रियांशी वागायचे. शिवरायांनी नेहमी धर्मग्रंथ, धार्मिक स्थळे, स्त्रिया आणि लहान मुले यांचा सन्मान केला आणि स्त्रियांवर अन्याय करणाऱ्या बाबाजी गुजराल याला कठोर शिक्षा केली.
त्यांचे काही उदाहरण: पन्हाळ वेढ्यातून सुटका, आग्रा येथून सुटका, अफजल खानाचा वध, राज्याभिषेक इत्यादी प्रसंगी शिवरायांनी राजमाता जिजाऊ यांच्याकडून सल्ला घेतला. त्यातून असं स्पष्ट होते की स्वराज्य निर्मितीच्या प्रक्रियेमध्ये स्त्रियांचा सुद्धा सहभाग होता आणि शिवरायांना स्त्रियांवर विश्वास होता होता की त्या पण बुद्धिमान आहे, कर्तृत्ववान आहे व विद्वान आहे. तर मग यामधून आपण अशी शिकवण घेतली पाहिजे की स्त्रियांचा आदर केला पाहिजे व त्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये सहभाग घेऊ दिला पाहिजे.